लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. उमेदवारांकडनं प्रचारासाठी नवनवीन फंडे वापरले जात आहेत. आज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर हायटेक प्रचार करून उमेदवार आपलं चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. मात्र ग्रामीण भागात लोप पावत असलेल्या लोककलेतले कलावंत लोकगीतांच्या माध्यमातून प्रचार करतायत. मशाल चिन्ह लोककलेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवलं जात आहे. दरम्यान लोककलावंत रमेश वाघमारे यांच्या संदर्भ यांच्याशी या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
अनेक उमेदवार नवीन नवीन फंडे प्रचारासाठी वापरत आहेत. अशातच लोककला ही जी ग्रामीण भागातली कला आहे, ही कला जनतेपर्यंत पोहोचली आहे. पण या माध्यमातून आपल्या पक्षाचं चिन्ह या ठिकाणी पोचावं यासाठी संजय देशमुख जे उद्धव ठाकरे गटाचे आहेत यांचे प्रचार या लोकगीताच्या माध्यमातून आपलं चिन्ह पोहोचवत आहेत, आपल्यासोबत आहेत. तर मला सांगा, कशा पद्धतीनं तुम्ही नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचत आहेत आणि चिन्ह पोहोचत आहेत?
लोककला या कलेमधून लवकरात लवकर मशाल हे चिन्ह लोकांच्या डोक्यात गेलं पाहिजे म्हणून आम्ही संगीत संगीताच्या माध्यमातून हे लोककला याच्यातून आम्ही प्रचार करणार आहोत. कारण या कलेतून जे हव्यासारखं जे आहे, जो प्रचार यंत्रणा ती संगीताच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराच्या डोक्यामध्ये जाईल आणि ते मत आपल्या मशालीला देईलच हे आम्ही अशी हमी घेतो. कारण मशाल हे चिन्हच वाशिम आणि yavatmal मतदारसंघातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि कामगारांचं भलं करणार आहे. त्या त्याच्यामुळं
लोककलेच्या माध्यमातून मशाल तुम्ही पोहोचवत आहेत, उमेदवार आहे, पण लोककला जी आहेत ही मृत पावली होती आणि आता पुन्हा तुम्ही ग्रामीण भागात लोकांना कशा पद्धतीनं पटवून देता?
हा हे लोककला आहे, हे आमचं गाणं तर राहीलच, परंतु आम्ही जे ज्या या सरकारमध्ये जो जो भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या ज्या काही गोष्टी त्यांना एक पोथ्यावर आणलेल्या आहे, त्या त्या गोष्टी आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून पाच मिनिटाची थीम का होईना त्या माध्यमातून आम्ही ते प्रकार आम्ही सादर करणार आहोत.
निलेश फाळके, ABP Maza, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.